नमस्कार, तुम्ही जरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला आता मोबाईल पण भेटणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसोबत आता तुम्हाला मोबाईल पण दिला जाणार आहे. मोबाईल पण तुम्हाला आता गिफ्टमध्ये भेटणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना हे मोबाईल वाटप सुरू होणार आहेत. आणि महत्त्वाचं, मोबाईलसाठी फॉर्म कुठे भरायचा आहे, तो कसा भरायचा आहे त्याबद्दल सर्व काही सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती घेऊन येत असतो. बघा, आता हे मोबाईल कोणाला भेटणार आहेत? लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते ज्या महिलांना पडत आहेत, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते किंवा या योजनेचे जे लाभ घेत आहेत अशा सर्व पात्र महिलांना मोबाईल गिफ्ट भेटणार आहेत. कधीपासनं हे मोबाईल वाटप सुरू होणार आहे आणि तुम्हाला कोणता फॉर्म भरावा लागणार आहे, तो कसा भरायचा आहे त्याबद्दल सर्व काही सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला तुम्हाला सर्व काही सांगतो, फॉर्म वगैरे कसा भरायचा. पहिले अजित पवार साहेबांनी एक मोठी घोषणा केली की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे पैसे आहेत, दोन महिन्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबरच्या आधीच तुमच्या खात्यात टाकतो, असं अजित पवार साहेबांनी याबद्दल मोठी घोषणा केली. आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी ती सर्वात मोठी खुशखबर आहे, कारण तुम्हाला बघा दोन महिन्याचे जे तीन हजार रुपये आहेत, भाऊबीज निमित्त हे तीन हजार रुपये तुम्हाला अगोदरच भेटून जाणार आहेत. म्हणजे दहा ऑक्टोबरच्या अगोदरच हे पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील अशी घोषणा झालेली आहे आणि अजित पवार साहेबांनी घोषणा केलेली आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला बघा लाडकी बहीण योजनेचे पैसे सोबतच तुम्हाला आता मोबाईल पण भेटणार आहे, त्याबद्दल आपण आता सर्व काही जाणून घेणार आहोत. तर बघा, पहिले आपण महत्त्वाची माहिती ते बघत आहोत. तर लाडक्या बहीण योजना सुरूच राहणार. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरूच राहणार आहे. तिसरा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा झालेला आहे. अनेक महिलांच्या खात्यावरती पैसा जमा झालेला आहे. पहिले जे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये भेटले होते, तर ते पहिले दोन हप्ते भेटले होते आणि आता पंधराशे रुपये अनेक महिलांच्या खात्यावरती आलेले आहेत. काही महिलांना साडेचार हजार रुपये भेटले आहेत, कारण त्यांना पहिले ते तीन हजार रुपये भेटले नव्हते, त्यामुळे अनेक महिलांच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये देखील आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे जो तिसरा हप्ता आहे तो पूर्णपणे ते संपलेला आहे, म्हणजे अनेक महिलांच्या खात्यावरती पैसे येऊन गेलेले आहेत. तसेच उर्वरित ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एक रुपया पण आलेला नाही किंवा पहिले तीन हजार भेटलेले आहेत आणि आता अजूनपर्यंत पंधराशे आलेले नाहीत, तर काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. एक दोन दिवसात तुमच्या खात्यावरती पैसा जमा होऊन जाणार आहे, काही टेन्शन नाही. आणि ते पैसे संपूर्ण आता तुम्हाला तिसऱ्या हप्त्याचे पण पैसे भेटले आहेत, पहिले पण पैसे भेटले आहेत, तर हा पूर्णपणे आता तिसरा हप्ता मोकळा झालेला आहे. त्यानंतर आता तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचे पैसे म्हणजे चौथा हप्ता, पाचवा हप्ता, पुढील जे हप्ते असणार आहेत तर या दोन हप्त्याचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आता पडणार आहेत आणि ते तुम्हाला सहा तारखेनंतर सहा ते दहा तारखेच्या दरम्यान तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आणि महत्त्वाचं, ही योजना वगैरे काही बंद हो-, होणार नाही, योजना सुरूच राहणार असं देखील, अ, मंत्र्यांकडून सांगण्यात येत आहे. ओके, तर बघूया आपण महत्त्वाची माहिती. अजून तुम्हाला यामध्ये पैसेसोबतच मोबाईल देखील दिला जात आहे. मोबाईल, स्मार्टफोन तुम्हाला भेटणार आहे, त्याबद्दल पण आपण सर्व काही समजून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत दीड हजार रुपयांचा तिसरा हप्ता पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत या योजनेचे एकूण तीन हप्ते जे आहेत ते तीन हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. तर बघा, तीन हप्ते आलेले असतील तुम्हाला, तीन हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा आले असून साडेचार हजार रुपयाची आर्थिक मदत महिलांना मिळाली आहे. म्हणजे तीन हप्त्याचे तुम्हाला साडेचार हजार रुपये आतापर्यंत भेटलेले आहेत. म्हणजे की मोठी आर्थिक मदत महिलांना झालेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता जी माहिती आपण बघणार आहोत अतिशय दमदार माहिती आहे, मोठी अपडेट आहे. बघा, ती अपडेट आपण आता जाणून घेऊया. तर समोर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता आजची ही सर्वात मोठी अपडेट आहे. सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. बघा, उदय सामंत साहेबांनी ही घोषणा केलेली आहे, मोठी अपडेट दिलेली आहे. उदय सामंत साहेब म्हणत आहे की महिलांना आम्ही देणार मोबाईल. बघा, आता तुम्हाला मोबाईल भेटणार आहे आणि सोबतच तुम्हाला जे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते ॲडव्हान्समध्ये तीन हजार रुपये देखील भेटणार आहेत. सर्वात मोठी अपडेट. ही अपडेट पण पहिले थोडक्यात आपण समजून घेऊया, त्यानंतर तुम्हाला सर्व काही सांगतो. हे बघा, आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे, अ, टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन केलं. बघा, सर्वात मोठी अपडेट. तर बघा, महिलांना मोबाईल बक्षीस देणार अशी देखील ही घोषणा झालेली आहे. इथे तुमच्या समोर आहे, हे मी तुम्हाला काही माझ्या मनाने सांगत नाही, जी माहिती आलेली आहे तीच माहिती तुम्हाला सांगणार आहे. दुसरं वायबार मी तुम्हाला असं काही सांगत नाही, जी माहिती येते तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो, हे माझं काम आहे, ते मी करत असतो. हे बघा, आता महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा झालेली आहे. आता ही घोषणा पूर्ण होते की नाही हे बघणे पण खूप गरजेचे आहे.
कारण जे मंत्री साहेब आहेत उदय सामंत यांनी ही घोषणा केलेली आहे. तर ॲडव्हान्समध्ये तुम्हाला तीन हजार रुपये तर भेटणारच आहेत, त्यासोबत मोबाईल देखील भेटेल असं देखील घोषणा झालेलं आहे. आणि हे फॉर्म, मोबाईलचे फॉर्म कोणते आहेत, फॉर्म कसे भरायचे याबद्दल अपडेट वगैरे काहीच आलेलं नाही अजून. याबद्दल फक्त घोषणा झालेली आहे, याबद्दल अजून जी आर किंवा असा जो ठोस निर्णय आहे तो अजूनपर्यंत घेण्यात आलेला नाही, फक्त घोषणा झालेली आहे. त्यामुळे उगाच तुम्ही काही टेन्शन घेऊ नका की कुठे फॉर्म भरायचा, मोबाईल भेटणार मोबाईल भेटणार. त्यामुळे अनेक महिला इथे जे आहेत ते चर्चा चालू आहे आणि अनेक महिला विचारत आहे की मोबाईलचे फॉर्म कुठे भरायचे, कुठे सुरू होणार, कसे भरायचे, कोणाला भेटणार. तर ते अजून फक्त नुसती घोषणा झालेली आहे, जास्त यामध्ये टेन्शन घेऊ नका, फक्त घोषणा झालेली आहे, याचा निर्णय अजून बाकी आहे. जरी तसं असेल तर शंभर टक्के त्याचा जी आर येईल आणि त्याबद्दल तुम्हाला कळून येतील. फक्त एक घोषणा झालेली, जी घोषणा झालेली आहे आणि उदय सामंत साहेबांनी जी माहिती दिली आहे तीच माहिती तुम्हाला मी देत आहे. बघा इथे उदय सामंत म्हणतात की महिलांना देणार मोबाईल भेट. तर बघू आता काय होतं काय नाही, आणि याबद्दल अजून काही क्लिअर माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. ओके, तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये तीन हजार रुपये पडणार आहेत आणि सहा ते दहा तारखेदरम्यान म्हणजे सहा ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान ते पैसे तुमच्या खात्यात येऊन जाणार आहेत, काही टेन्शन घेऊ नका. आणि ज्यांचे फॉर्म अजून इन पेंडिंग आहेत किंवा इन रिव्ह्यू आहेत किंवा रिजेक्ट झाले आहेत ते दुरुस्त करा. इन पेंडिंग किंवा रिव्ह्यू असेल तर ते काही दिवसात तुमचे अप्रुव्हल देखील होऊन जाणार आहेत. तुम्ही जरी व्यवस्थित माहिती भरली तर बरोबर तुमचे फॉर्म मंजूर केले जात आहेत. ओके, तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज आपल्या चॅनलवर तुम्हाला काही ना काही माहिती पाहायला मिळत असते, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला सत्य माहिती आणि लेटेस्ट माहिती दिली जाते आपल्या चॅनलवर. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. तुम्ही व्हिडिओ शेअर करत चला, कारण अनेक महिलांना याबद्दल माहीत नसतं. आता मोबाईल भेटेल की नाही याबद्दल पण पुढे निर्णय बघणारच आहोत, पण एवढं तुम्ही लक्षात ठेवा की सर्व महिलांना याची माहिती माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.